जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्यातील 24 जिल्हे व 103 तालुके अवकाळी पावसाने बाधित, शेतकऱ्यांना हमखास मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन राज्याचे कृषिमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी आज नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर आले असताना त्यांनी अवकाळी पावसाने केलेल्या नुकसानग्रस्त शेती पिकाची पाहणी केली त्यावेळी केले. नंदुरबार जिल्ह्यासह गेल्या 4 ते 5 दिवसांत संपूर्ण महाराष्ट्रात अवकाळी पाऊस झाला आहे. आतापर्यंत राज्यातील 24 जिल्हे 103 तालुके या अवकाळी पाऊस, अतिवृष्टी आणि गारपिटीने बाधित झाले आहेत. मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे. त्यात कांदा पिकाचे हजारो एकरावर नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त हमखास मदत मिळण्याच्या दृष्टीने शासन प्रयत्नशील असल्याचे राज्याचे कृषिमंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. नंदुरबार जिल्ह्यातील ठाणेपाडा येथील अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीची पाहणी करताना बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सीके ठाकरे, तहसीलदार मिलिंद कुलथे यांच्यासह महसूल व कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी, शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांना दिलासा देताना कृषीमंत्री तथा पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे म्हणाले, सर्व नुकसानीचे पंचनामे करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी आणि कृषी अधिकाऱ्यांना दिले आहेत. बहुतांश ठिकाणचे पंचनामे झाले आहेत. काही ठिकाणी 1-2 दिवसांत पंचनाम्यांचे काम पूर्ण होईल. येत्या 8 दिवसांत अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या परिस्थितीचा संपूर्ण राज्याचा आराखडा आपल्या समोर येईल. हा आराखडा मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर मंत्रिमंडळासमोर सादर करून शेतकऱ्यांना निश्चितपणे जास्तीत जास्त मदत करण्याबाबत निर्णय घेतला जाईल. नंदुरबार जिल्ह्यातील ठाणेपाडा, गंगापूर, अंबापूर अशा 3 गावांमध्ये वादळ, गारपीट आणि अवकाळी पावसामुळे नुकसान झाले आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चव्हाण 7 एप्रिल 2025 नंदुरबार दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्याशी या परिस्थितीवर चर्चा करून केंद्र सरकारकडेही मदत मागणीसाठी प्रस्ताव पाठवणार असल्याचे सांगून ते पुढे म्हणाले, कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे हे शासनाचे धोरण आहे. त्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी थेट शेतकरी बांधवांशी संवाद साधून कृषी मंत्री तथा पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी त्यांना शासनाकडून दिलासा देण्याबाबत आश्वस्त केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आता प्रश्न असा आहे की गेल्या 4-5 दिवसामध्ये फक्त उत्तर महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कमी अधिक प्रमाणात पाऊस झालेला आहे. जवळपास 24 जिल्हे आणि 103 तालुके कालपर्यंत या अतिवृष्टीमुळे या ठिकाणी बाधित झालेले होते. मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान झालेलं आहे, कांद्याचं जास्त नुकसान झालेलं आहे. त्यामुळे त्याचे पंचनामे करण्याचे आदेश माननीय जिल्हाधिकारी आणि कृषी अधिकारी यांना दिलेले आहेत. पंचनामे बहुतांश काही ठिकाणी झालेले आहेत, काही ठिकाणी सुरू आहेत, काही ठिकाणी होतील 1-2 दिवसामध्ये. 8 दिवसामध्ये संपूर्ण आराखडा आपल्याला या ठिकाणी राज्याचा कळेल आणि त्यानंतर मग ते एकदा आराखडा तयार झाल्यानंतर हा सगळा प्रस्ताव कॅबिनेट समोर जाऊन किंवा माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आणि उपमुख्यमंत्री दोन्ही यांच्याशी चर्चा करून त्या संदर्भात शेतकऱ्यांना काहीतरी मदत या ठिकाणी निश्चितपणे द्यावी लागेल अशी परिस्थिती आहे. कारण शेवटी बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कांदा हा 1 आणि 2 आणि 3 एकर नव्हे तर जवळपास हजारो एकर कांदा हा या ठिकाणी बाधित झालेला आहे. आणि त्यामध्ये आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये ठाणापाडा आहे, त्याच्यानंतर अजून कुठले दोन गाव आहे, गंगापूर आहे, अजून एक छोट आंबापूर आहे, असे दोन तीनच गावांमध्ये अतिवृष्टी आणि वादळ आणि गारपीट या दोन्ही तिन्ही कारणांमुळे मोठ्या प्रमाणात कांद्याचं नुकसान झालेलं आहे. त्याचे पंचनामे आमच्या कृषी अधिकाऱ्यांनी केलेले आहेत. काही पंचनामे सुरू आहेत, काही पंचनामे होतील. उद्या माननीय केंद्रीय कृषी मंत्री या ठिकाणी येणार आहेत, शिवराज सिंग चौहान साहेब, त्यांच्याशी सुद्धा या संदर्भात मी चर्चा करणार आहे आणि केंद्राकडनं काही मदत मागण्यासाठी आम्ही प्रस्ताव पाठवू आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत कशी मिळेल या संदर्भात प्रयत्न करू. कॅबिनेटमध्ये प्रस्ताव मांडून शेतकऱ्यांची मागणी काय आहे, आपण काय देऊ शकतो आणि यापेक्षा अधिकचं काय देता येईल या संदर्भात सविस्तर चर्चा होईल. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी पाऊस झालेला आहे, त्या ठिकाणचे मंत्री आहेत, त्या ठिकाणचे आमदार आहेत किंवा त्या ठिकाणचे बाकीचे लोक जे आहेत ते आपल्या आपल्या नेत्यांना या ठिकाणी फोन करून सांगणार आहेत की जास्तीत जास्त या ठिकाणी भरपाई देण्यात यावी. आणि अशा प्रकारे एक चांगल्या प्रकारची मदत कशी शेतकऱ्याला होईल हा दृष्टिकोन या ठिकाणी काय सरकारचा असेल. काय प्रश्न असा आहे की नैसर्गिक आपत्तीमध्ये या ठिकाणी मदत व्हायला पाहिजे. मदत आणि पुनर्वसन विभाग हा वेगळा आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये मी कृषी मंत्री म्हणून जे काही पिकाचं नुकसान झालं त्याचे पंचनामे करण्याचे आदेश, त्याचे नुकसान भरपाईचे अंदाज, हा सगळा अंदाज घेऊन आणि या ठिकाणी कॅबिनेटवर जाणार आहे. आणि कॅबिनेटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन मधले मंत्री आहेत किंवा नैसर्गिक जे काही आपत्ती निर्माण होते त्या संदर्भात जी मदत आणि पुनर्वसन विभाग आहे त्यांच्याशी सुद्धा या ठिकाणी व्यवस्थितपणे बोलावं लागेल आणि एकत्रित बसून काही ना काहीतरी निर्णय ते घ्यावा लागेल. पण लवकरात लवकर निर्णय कसा होईल आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत कशी मिळेल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.